नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली हा वर्धे छप्पन क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे अकरा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर जिल्हा नांदेड अवकाली एकतीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे एक कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे दहा हजार पाचशे एकवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा जिल्हा नांदेड आवकाली अकरा क्विंटल दर आहे सात हजार आठशे सव्वीस कमाल दर आहे दहा हजार सातशे एक सर्वसाधारण दर आहे चौऱ्याण्णव नऊ हजार चारशे रुपये पुढील कुशित नवादार समिती आहे हिंगोली अवकल्ली सतराशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार कमाल दर आहे अकरा हजार आठशे इश्रो सादर दर आहे दहा हजार नऊशे रुपये